पिवळा पितांबर सुंदर शोभे, माथे पे मोर मुकुट भारी. पिवळा पितांबर शोभून दिसे, माथे पे मोर मुकुट भारी. वृंदावनी लीळा करी, मनमोहन गिरधारी, मनमोहन गिरधारी. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण परब्रह्म परमेश्वर जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण महाराज यांच्या अवतार दिन म्हणजेच जन्माष्टमी निमित्त एक जन्माष्टमीची मेहकर येथील लीळा आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रवण करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवास आणि ही गोकुळाष्टमी जी आहे ती कशा प्रकारे साजरी करावी, गोकुळाष्टमीला काय करावे, काय करू नये अशी एक उपयुक्त सुंदर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. परब्रह्म परमेश्वर जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण महाराज या भूतलावर अवतार धारण करून या जीवमात्राला या भवचक्रातून तथा या दुःख दुःखभयातून सोडवण्यासाठी अवतरित झाले. अहो, आनंद दयाघन असणाऱ्या श्रीकृष्णाने या पृथ्वी तलावर लहान मोठे, स्त्री पुरुष, ज्ञानी अज्ञानी सर्वच जगताला वेधून घेतलेलं आहे. ऋषी मुनी, साधू संत आणि सामान्य जन, योगी नव्हे नव्हे तर देवी देवतांना देखील या भगवंताला भेटण्याची आस लागलेली आहे. श्रीमद भागवत महापुराणात असे म्हटले आहे, कृष्णम भगवान स्वयं, म्हणजे श्रीकृष्ण साक्षात परब्रह्म परमेश्वर आहेत. भगवान श्रीकृष्णाचे हे कार्य हे अलौकिक आहे. अशा या अशा अवर्णनीय लीळा श्रीकृष्ण भगवंताच्या लीळा आहेत. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या वाचेची स्वच्छता व मधुरता आपण लीळाचरित्रात अनेक जागी अनुभवलेली आहे. ते एक चालतं बोलतं मराठीचं विद्यापीठ होतं आणि उत्तम परी परीक्षण उत्तम निरीक्षण करीत असतं. जे जे भावलं त्याचं त्यांनी कौतुक केलं आहे. ज्यांना जे हवं आहे त्याला दे त्या त्याला ते देणारा श्रीकृष्ण अद्वितीय अवतार आहे. आपल्याला कदाचित आपल्याला कदाचित स्वतःबद्दल आवड निर्माण करता येते, पण ती फार काळ टिकवता येत नाही. अहो, श्रद्धेय होता येतं पण लोकांची श्रद्धा टिकत नाही. लोकांनी आपल्याला वेधावं, आपण त्यांना वेधून घ्यावं, हा सर्व जीवांचा नैसर्गिक स्वभाव आहे. प्रत्येक माणूस कोणत्या तरी कोणत्या गोष्टीला वेधून जातच असतो. वेदकाचा वेद निकोप रस्त्याने गेला की बोधाला जाऊन मिळतो व अलौकिक आकर्षण गळून पडतं. श्रीकृष्ण हा भक्तांसाठी नेहमीच वंदनीय ईश्वर अवतार असला तरी तो तितक्याच प्रमाणात अभ्यासक आणि साहित्यकारांना देखील आकर्षित करतो. त्याचे रूप त्यांचे रूप भारतीय संस्कृतीच्या पटलावर ज्ञानवान, नित्यतत्वज्ञ, व्यसंगी आणि राजनीतिज्ञ अशा प्रकारचे अशा स्वरूपाचे देखील आपल्याला आढळून येते. म्हणूनच आणि सगळ्याच गोष्टीमध्ये असा परिपूर्ण असणारा अवतार म्हणजे श्रीकृष्ण भगवंताचा अवतार आहे. म्हणूनच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी श्रीकृष्णाला वेदाचार्य म्हणून त्यांनी श्रीकृष्ण भगवंताचा गौरव केला आहे. स्वतःबद्दल सगळ्यांच्याच अंतःकरणात आवड निर्माण करणं हे किती अवघड काम असतं, पण श्रीकृष्ण भगवंताला त्यात यश मिळालं आहे. श्रीकृष्ण भगवंतामध्ये नखाशिंकात सामर्थ्य होतं, त्यांचा वेद चराचराला होता. देवस्तवन करतात, सामक गायन करतात, योगी ध्यान करतात आणि गाई गाई वासरं हंबरतात. भांडणाचं भांडवल करून गोपी फक्त कृष्णाला पाहण्यासाठी येतात. तो वनात, रानात, मनात आणि भांडणात त्यांना हवा असतो. अवर्णनीय अवतार श्रीकृष्ण अवतार दिनानिमित्त म्हणजे त्या गोकुळाष्टमीच्या निमित्त आपल्या काही भागातील बरेच भाविक भक्ती मंडळी या दिवशी उपवास करत असतात. उपवास म्हणजे पण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी कर्मकांड नाकारलं हे खरं, पण त्यातलं जे बरं वाटलं त्याचं त्यांनी नीट व्यवस्थापनही केलं आहे, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. अनेकाचे उपवासाचे व्रत पाहून महादाईसा स्वामींना विचारत असतात, आम्ही भिक्षा भिक्षान्नाचे जेवण करतो पण जेवलं असं वाटत नाही, जडपणा, आळस, स्तुती येत नाही, स्फूर्ती व हलकेसे वाटतं असं का? त्यावर स्वामी म्हणतात, बाई तुम्ही नित्य उपवासी की उपवास करणारा न खाता उपवास करतो, पण तुम्ही खाऊन सुद्धा नित्य उपवास करता येतो. अहो साधूला अलौकिक अर्थाने उपवास धरण्याची गरज नाही. भिक्षेची भिक्षेचा काला एकत्र केल्याने ते निरसविरस पदार्थ तो खातो आणि उपाशाच्या दृष्टीने ते भिक्षान्न हे पवित्र होतो, तो प्रसाद होतो, त्यात परमार्थ असतो. म्हणून साधक आहाराच्या आहारी जात नाही, आहारच त्याच्या आहारी असतो. अहो गीतेचा युक्त आहार हाच उपवास आहे. आणि जयंती अथवा वाराच्या निमित्ताने पोटाला क्लेश देणे व फराळाच्या नावाने मनसोक्त खाणे हा उपवासाचा उपहास आहे. म्हणून स्वामी म्हणतात, बाई तुम्ही नित्य उपवासी आहात. आहारावर नियंत्रण ठेवलं की खाता पिता उपवास करण्याची कित किती सुलभ व सर्वांना आवडणारं तंत्र स्वामींनी आपल्याला सांगितले. सदोष आहार टाळायचा, थोडी भूक शिल्लक ठेवून पोषक आहार घेणं हाच उपवास आहे. आपण श्रीकृष्ण जन्मोत्सवाचा उपवास करतो, तो स्वामींनी मेहकर येथे या लीळेतून तो उपवास नाकारलेला आहे. उपवास म्हणजे काय? उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. म्हणजे आपण मनाने त्या परमेश्वराच्या सहवासात राहणे, त्या परमेश्वराच्या जवळ राहणे, त्या आपले भाव, आपली आपल्या चिंतनात त्या परमेश्वराचं नाव राहणे यालाच तर उपवास म्हणतात. त्या परमेश्वराच्या चिंतनात मग्न होऊन आनंदात त्या मग्न होणं यालाच तर उपवास म्हणत असतात. अहो, फक्त खाद्यपदार्थानं श्रेष्ठ सुख मिळतं असं नाही. असं काही आनंदाच्या गोष्टी घडल्यावरही आपल्याला सहज उपवास घडतो. आपल्या आनंदानं पोट भरलं की मन प्रसन्न होतं, मग देहाला फारसं लागत नाही. छोटंसं जर उदाहरण जर घ्यायचं झालं तर खूप वर्षानंतर मित्र भेटला की तासानं तास गप्पा रंगतात, तेव्हा जेवणाचं भानच राहत नाही आणि आपण ते जेवण करायचं ते खायचं विसरून जातो आणि तेव्हाच आपल्याला तिथे उपवास घडून येतो. अरे हे मित्र भेटला एवढा आनंद झाला, खूप वर्षाने एक मित्र भेटला एवढा आनंद झाला की जेवणाचं ध्यानच नाही. हा मित्रानंदाचा, मित्राचा मित्र भेटल्याचा आनंदाचा सहवास उपवासच आहे आणि पदार्थाचा क्षुद्रानंद तेथे सामान्य वाटतो. मेहकर येथील लीळेत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला फक्त उपवासाचंच महत्त्व नाही तर आपण गोकुळ अष्टमीच्या दिवशी प्रतिमेची पूजा, कृष्णाच्या फोटोची, मातीने बनवलेल्या मूर्तीची पूजा न करता त्या परमे परब्रह्म परमेश्वराच्या पावन झालेल्या पवित्र संबंध झालेल्या विशेषाचं पूजन करून हा गोकुळाष्टमी सण साजरा करावा. त्यांनाच आपण त्याचंच पूजन करायचं, त्यांनाच वेळा अवसर समर्पित करून आपण हा गोकुळाष्टमीचा सण साजरा करायला पाहिजे. आज आपण ती लीळा आता श्रवण करणार आहोत. ती लीळा आहे बोनेबायाच्या गोकुळाष्टमीच्या दिवशी त्या त्या दिवशी सर्वत्र श्री चक्रधर स्वामीने पूजेचा स्वीकार केलेला आहे आणि पूजेचा स्वीकार फक्त केला नाही तर त्यांना मातृत्वाचं प्रेमसुद्धा दिलेलं आहे. एके दिवशी स्वामी सकाळीच निद्रास्थानावरून बोनेबायाच्या गुंफेकडे आले तेव्हा त्यांनी आदल्या दिवशी माती आणून ठेवली होती आणि स्वामी म्हणतात, बाई आज तुमची खूप खूप अशी घाई गडबड चालू आहे आणि ही माती इथे कशाला आणलेली आहे, एवढी मोठी तयारी तुमची काय चाललेलं आहे, काय आहे याच? तेव्हा त्या बोनेबाया स्वामींना म्हणतात, जीजी स्वामी, जीजी मोन्य देव हो, तुम्हाला माहीत नाही का अष्टमीच्या दिवशी काय करतात? आज गोकुळाष्टमी, आज श्रीकृष्ण महाराजांचा जन्मलेला जन्मदिवस. तेव्हा स्वामी म्हणतात, हो आज गोकुळाष्टमी, मी हे समजलं, मला हे समजले, पण ही माती कशा करता? तेव्हा त्या म्हणतात, आम्ही या मातीचा श्रीकृष्ण करणार, नंद यशोदा वसुदेव देवकी गोकुळ म्हणजे गाई गोपाळ करणार आणि व्रत धरणार, फुलवरा करणार. तेव्हा स्वामी म्हणतात, बाई श्रीकृष्ण काय मातीचा होता? नंद यशोदा काय मा वसुदेव देवकी काय मातीचे होते? गोकुळातले गायी गोपाळ काय मातीचे होते का? नाही, ते तर खरे खरे खुरे माणसे होते. तेव्हा आम्ही कृष्ण हो आणि तुम्ही व्हा देवकी. आणि ह्या म्हणजे नागायसा छोटी बोनेबाई व्रतस्थ राहून आमची पूजा करील, ती माती टाकून द्या असे म्हणताच त्या बोनेबायांनी स्वामींचे आज्ञांचं पालन करून ती माती टाकून दिली. मग स्वामींना आरोगना दिली. स्वामी आरोगना करून विहरणाला गेले होते. मग या बोनेबाया आता गोकुळाष्टमी साजरी करायची आहे, श्रीकृष्ण भगवंताचा जन्मदिवस अवतार दिन साजरा करायचा आहे म्हणून आपल्या कामाला लागतात. त्या बोनेबायांनी सोजी म्हणजे चांगला मैदा, गव्हाचे शुभ्र पीठ, वळीवटे म्हणजे वाळून तयार केलेले पदार्थ केले व कडकणे म्हणजे कडवून तयार केलेले पदार्थ, पुरिया, धारिया म्हणजे गोड पुऱ्या केल्या, सोवाळी म्हणजे एक पदार्थ, सेंगळी सेंगळी म्हणजे गोड शेव, बुरडे म्हणजे गोड भजे, अशा पद्ध पद्धतीने त्यांनी अनेक पदार्थ असा फुलवरा तयार केला होता. आणि फुलवरा म्हणजे त्या पाळण्यावरती करंजी, लाडू, कडवणे वगैरे असे खाद्यपदार्थ बांधण्यासाठी तयार केलेला तो फुलवरा. त्या दिवशी स्वामी लवकरच विहरणावरून आले व स्वामींनी आपल्या श्रीकराने ते फुलवरा बांधला. बोनेबाया दोऱ्या ओवून देत होत्या, स्वामी ते बांधत होते. अशा पद्धतीने अशा पद्धतीने अवघी फळोवळी फळोवळी बांधली म्हणजे फळाचे विविध प्रकार बांधले, म्हणजे फळाचा एक चांदोबा केला होता. मग जेवढ्या वेळा म्हणजे ज्या वेळेला श्रीकृष्ण भगवंताचा जन्म म्हणजे आपण साजरा करत असतो, श्रीकृष्ण भगवंताचा जन्म रात्रीचे बाराच्या दरम्यान श्रीकृष्ण महाराज जन्मले, त्यावेळेस स्वामींनी आपली मंगलमय क्षण अशी सुंदर लीळा असा अशी सुंदर जन्माष्टमी त्या बाराव्या शतकामध्ये त्या बोनेबायाच्या गुंफेमध्ये ही लीळा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलेली आहे. नागाईसा म्हणजे ती छोटी बोनेबाई व्रतस्थ होऊन स्वामींचे व्रत धारण करून स्वामींची चांगल्या प्रकारे पूजा करीत होते. मग कामाईसाने आयसावरिता पालो परतो बांधला, म्हणजे शेतकरी बाया ज्या प्रकारे शेतामध्ये बांधतात त्याप्रमाणे डोक्याला फडके बांधून मागच्या बाजूला त्या कामाईसाने त्याने डोक्याला ते गाठ बांधून घेतली आणि मग खीर केली.
व वाण म्हणजे वस्तू दिल्या. मग स्वामींना मर्दना मादने पूजा आरोगण झालं आणि त्या बोनेबायाच्या गुंफेमध्ये स्वामींनी अशा प्रकारे स्वामींना विडा दिला. स्वामींनी गोकुळाष्टमीच्या त्यांच्या पूजेचा स्वीकार केला. पण स्वामींना ते गो गोकुळाष्टमीचा उपवास धरलेला पाहून स्वामी म्हणतात, बाई हे काय करता? तेव्हा त्या म्हणतात, आज गोकुळाष्टमी आहे आणि आम्ही त्या गोकुळाष्टमीचा उपवास धरत असतो. तेव्हा स्वामी म्हणतात, बाई देवकी मातेला जेव्हा श्रीकृष्ण महाराज जन्मले तेव्हा त्यांनी काही उपवास केला होता का? पेज म्हणजे पातळ पदार्थ तरी पेल्या होत्याच की, तेव्हा तुम्ही का उपवास धरता? मग त्यांनी स्वामींच्या समोर जेवण केले आणि अशा प्रकारे अशा थाटामाटात श्रीकृष्ण जन्मोत्सव ही जन्माष्टमी स्वामींनी त्या बोनेबाईच्या गुंफेमध्ये अतिशय थाटामाटात साजरी केलेली होती. आणि आपल्याला या लीळेतून स्वामींनी उपवासाचे महत्त्वसुद्धा दाखवून दिलेले आहे. स्वामींचं तत्त्वज्ञान आपल्या महानुभावांचं तत्त्वज्ञान सांगतं, अन्न सोडण्याऐवजी क्रोध सोडा, मत्सर सोडा, हिंसा सोडा. आज आमचा द्वेष बळावतो, आसुरी प्रवृत्ती वाढत आहे आणि दुर्गुण दुर्गुण सोडून सद्गुणाची कास धरणं हा तर उपवासाचा बाप आहे. म्हणून तथा तथाकथित उपवास न करता नित्य उपवास करावा. उपाशी राहणं हे श्री चक्रधरांना अभिप्रेत नाही, उलट त्याने शरीरातील सूक्ष्म छोट्या छोट्या जंतूची हिंसा होते आणि हिंसेने पाप व पापाने दुःख वाट्याला येतं. जेवण हे कधीच सोडायचं नाही, त्यांचा त्याचा अतिरेक सोडायचा. हाच देवाचा सहवास, हाच उपवासाचा गाभा आहे. आणि आपण ज्या प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्या बोनेबायाच्या ठिकाणी हा गोकुळ अष्टमीचा सण साजरा केला, त्यांच्या पूजेचा स्वीकार केला, तशाच प्रकारे स्वामी आपल्याही पूजेचा स्वीकार करावा ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि अशा प्रकारे स्वामींनी त्यांच्या त्या गुंफेमध्ये ही लीळा करून त्यांना मातृत्वाचं प्रेम दिलं. किती अनमोल क्षण असेल ते, किती थाटामाटात स्वामींनी ती गोकुळाष्टमी त्या बोनेबायाच्या गुंफेमध्ये साजरी केलेली आहे. आणि या लीळेतून स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे, आपण प्रतिमेची पूजा न करता ज्या आता साक्षात परब्रह्म परमेश्वर आपल्याला भेटणं तर शक्य नाही, पण ज्या पाषाणाला, ज्या विशेषाला स्वामींचा विशेष संबंध झालेला आहे त्याचं पूजन करून आपणही अशाच प्रकारे थाटामाटात गोकुळाष्टमी हा सण साजरा करूया. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.